श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा वीस फेब्रुवारी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला न विसरावे भगवंताचे अनुसंधान राखावे व्यवहाराने योग्य ते कर्तव्य करीत जावे बाकी रामावर सोपवावे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे बीज जाण असा करावा संसार जेने राम न होईल दूर देहाने कर्तव्याची जागृती त्यात ठेवावी भगवंताची स्मृती कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विसर हृदयी धरावा रघुवीर ऐसे वागेल जो जणे त्याने जोडला चक्रपाणी उद्देगाशिवाय राहू नये कर्तव्याला चुकू नये पण त्यात रामाला विसरू नये ठेवावा रामावर विश्वास कर्तव्याची जागृती ठेवू न खास देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान हेच भक्तीचे मुख्य लक्षण देह करावा रामार्पण स्वतःचे कर्तेपण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला भगवतपदी न रंगला व्यर्थ व्यर्थ त्याचे जिणे भगवंतापाशी राहावे रात्रंदिन हाच सुखाचा उत्तम उपाय जाण रामाचे चरणी घ्यावी गती हाच विचारा आणावा चित्ती सुटावी प्रपंचाची आस तिथे परमात्म्याचे प्रेम खास सर्व कर्मात अधिष्ठान असावे देवाचे तोच कल्याण करील साचे भले बुरे जे असेल काही ते सोडावे रामापाई चित्त असावे रामापाई देहाने खुशाल संसारात राही आपण व्हावे रामार्पण सुख दुखाच न उरावे जाण धन्य त्याची जननी ज्याने राम आणिला ध्याने मनी रामाविन दुजे काही आता सत्य उरले न काही भाव ठेवावा चित्तात सुखे आयुष्य घालवावे त्याचे सानिध्यात ज्याने जिने केले रामार्पण त्याशी व्यवहार हेच खरे योग माझे सर्व ते रामाचे मानून जगात वागणे साचे आशासनाही कष्ट फार पुढे मागे रघुवीर आपण व्हावे मनाने रामाचे राम जे करील तेच घडेल साचे चित्त ठेवावे रामापाई दुजे मनात न आणावे काही आता न सोडावी हरीची कास होऊन जावे त्याचे दास दास्यत्वाचे मुख्य लक्षण मालका वाचून न दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला जग मानत त्याला म्हणून आपण सर्व आहो रामाचे दास हे उरी बाळगावे खास एकच जगती माझा रघुपती याहून दुजा न करावा विचार हाच ठेवावं निर्धार भाव ठेविता रामापाई तो कधी कमी पडू देणार नाही मनाने जावे भगवंताला शरण जो चुकविल दुःखाचे कारण राम माझी माता पिता बंधू सखा तोच माझे सर्वस्वाचे स्वाचे ठिकाणी याहून तुझा विचार मनातन न आणि आजचे बोधवचन आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविन जाऊ न द्यावा क्षण जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।